नमस्कार, आकाश मराठी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद राज्यभरात पडताना दिसत आहेत. या प्रकरणी बीडमध्ये शनिवारी 28 डिसेंबर रोजी सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात सर्वपक्षीय नेते उपस्थित होते. मोर्चामध्ये बजरंग सोनवणे, सुरेश धस, जितेंद्र आव्हाड, संभाजीराजे छत्रपती, अभिमन्यू पवार आणि मनोज जरांगेसह अनेक नेत्यांचा सहभाग होता. आता येत्या 5 तारखेला पुणे जिल्ह्यात जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. लाल महाल पुणे ते कलेक्टर ऑफिस येथे मोर्चा निघणार आहे. मोर्चात संतोष देशमुख यांची कुटुंबीय देखील सहभागी होणार आहेत. याविषयी बोलताना संतोष देशमुख यांची मुलगी Vaibhavi Deshmukh काय म्हणाली ऐकूयात.
संतोष देशमुख, कैलासवासी संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी, त्यांची जी क्रूरपणे हत्या झाली, त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्याविरुद्ध आपल्याला हा न्याय मिळालाच पाहिजे. 5 जानेवारीला पुणे येथे जो मोर्चा होणार आहे तिथेच आम्ही न्यायासाठी येत आहोत. तुम्ही पण मोठ्या संख्येने त्या मोर्चामध्ये सहभागी व्हा आणि जे आरोपी आहेत त्यांना आपल्याला कठोरात कठोर शिक्षा द्यायची आणि न्याय मिळवून द्यायचा. मी तुम्हाला एकच विनंती करते, तुम्ही पण 5 तारखेच्या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी राहा.